नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विशेष विकास निधी फंडातनं आज जनवाडी नीलज्योती या परिसरामध्ये साधारणतः 8 ते 10 ठिकाणी विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. या भूमिपूजन समारंभामध्ये आता आपण जाणार आहोत.
काही 5 एक 15 10 मिनिटं लागतील. आलो आलो, येतो, एक 10 मिनिटं लागतील.
चला.
चला दादा. म्हणजे घरं खाली गेलीत आणि ड्रेनेज लाईन वर आले, अशी बऱ्याच ठिकाणी परिस्थिती आहे. आणि आपले घरही वाढलेली आहेत, लोकसंख्या वाढल्यामुळे ड्रेनेज लाईनवर खूप ताण आला. वारंवार मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्याकडं किंवा आपल्या सगळ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडे मागणी केली होती की बाबा आमची ड्रेनेज लाईन करून द्या, आमचा रस्ता करून द्या. मागच्या वेळेस सुद्धा आपल्या इथं अतिक्रमण कारवाई होणार होती, घरं जाणार होती, त्यावेळेस आपल्याला एक भक्कम आधार म्हणून सिद्धार्थदादा आपल्या पाठीशी उभे राहिले. तिथली जी काही घरं होती ती जाणार होती, त्या क्षणाला सिद्धार्थदादा आपल्यासाठी इथं येऊन बसले, ठाण मांडून बसले. आयुक्त, कमिशनर सगळ्यांना फोन लावले त्यांनी. त्यावेळेस ती कार्यवाही थांबली, स्थगिती आली त्याच्यावरती. आपल्याला आमदार पुन्हा हवा असेल तर येत्या इलेक्शनला आपण आमदारांना उमेदवारी दिल्यावर आपण सगळ्यांनी मतदान करून त्यांना पुन्हा आमदार करू अशी गवाही देऊन हे उद्घाटन करू.
आपल्या लोकांचा बऱ्याच दिवसापासून हा आपल्या म्हणजे या दोन्ही चाळीला भयंकर त्रास होत होता. यामध्ये भीमत आमदार असू दे, आमच्या तावरेबाई असू दे, घंटी मामा असू दे, महेंद्रेकर असू दे, सागरराजे गायकवाड असू दे, हे सगळेजण सातत्याने सांगत होते जिथं जिथं अडचणीचं काम आहे ते सुद्धा आपण अडचणीचं काम आमदारांच्या माध्यमातून करतो. आपण आपले ड्रेनेज लाईनचं काम व्यवस्थित करून घ्या, कारण ते बिचारे आपल्या डॉननी घर तोडलेलं आहे, त्याचं घर तोडलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ड्रेनेज लाईन टाकता येते. म्हणजे धोत्रेंनी घर काढल्यामुळे आपल्याला ती ड्रेनेज लाईन टाकता आली, त्यांनी सहकार्य केले. आता तुम्ही काम व्यवस्थित करून घ्या. कामं बघताय तुम्ही, आता सगळीकडे बोर्ड लागलेत. खूप मोठ्या प्रमाणावर आपण गोखलेनगर जनवाडीमध्ये कामं करतोय. म्हणजे नुसतं गोखलेनगर जनवाडीमध्ये नाही, तुम्ही वडवाडीमध्ये जरी गेला तरी तिथं सुद्धा चांगले कायापलट झालेत. तिथले जे सार्वजनिक नळ कंड होते ते बघा, ते सुद्धा आपण एवढे चांगले केलेत. इथं तर आपण म्हणजे माड्याच्या कॉलनी असू देत, तिथं आपण रस्ते केले, तिथं आपण पेविंग ब्लॉक बसवतोय, आपण नीलज्योती सोसायटीला पाण्याची टाकी बसवली, असे विविध प्रकारचे कामं ना भूतो ना भविष्याती एवढे कामं झालेत. आणि हे सगळे कामं आपल्याला भविष्य काळात सुद्धा चालू ठेवायचे आहेत. त्यासाठी सिद्धार्थदादा शिरोळे आपले आमदार होतील.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा!
लाईट ना या लाईन झाली.
आराधना मित्र मंडळ या परिसरामध्ये आपण आज ड्रेनेज लाईनचं काम भूमिपूजन केलंय. उपस्थित सर्वच या परिसरातील नागरिक बंधू आणि भगिनींनो, पहिले म्हणजे लाडकी बहिणीचे आपल्याला हप्ता आलाय का? आता एवढंच आहे की आपल्याला सतत येत राहणार आहे. आपल्या महायुती सरकारने, मुख्यमंत्र्यांनी महिलांसाठी खास 1500 रुपयाची ही योजना निरंतर ठेवली आहे. त्यामुळे विरोधक म्हणतील की बाबा हे बंद होणार असं काही नाहीये आणि 1500 रुपयाचा प्रत्येकाला भरपूर उपयोग आहे, त्याचा चांगला उपयोग करून घ्या. आणि या भागामध्ये आज खरंच हे घर आपलं कोणी हे केलं, धोत्रे जे आहेत,
धोत्रे धोत्रे अपंग
नीलज्योती, परत जनता वसाहत, जनवाडी या पूर्ण परिसरात गेल्या 3 वर्षामध्ये आपण जवळजवळ 9 कोटी रुपयाची कामं केली आहेत. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी सांगतो तुम्हाला, मी कुठलंही दिसणारं काम केलं नाहीये, सगळी ड्रेनेजची आणि पाण्याची कामं केली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचा जो त्रास होता तो थोड्या का प्रमाणात असो तो कमी झालाय. आणि त्यामुळे एवढंच सांगतो की काही जरी झालं तर आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे लोक हे आपल्या सोबत आहोत. कुठल्याही अडीअडचणीला आपण बिलकुल एका हाकेवरती आम्ही आपल्या मदतीला धावून येऊ आणि असंच कुठलंही काम असेल तर भविष्यामध्ये आम्ही पूर्ण करू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
त्यांचे व सर्व भारतीय जनता पार्टीचे जे जे पदाधिकारी आहेत, ज्यांनी इथे येऊन या कामाचा शुभारंभ केला, त्या सर्वांचे BMC colony चाळ नंबर 35 36च्या वतीने आम्ही आभार मानतो.
इकडे गोखलेनगरला, गोखलेनगर नाही, गोखलेनगर
बघत डाव्या हाताला बघत आहे, तुला दिसतो
नाही
नाही रे, एवढं नाही.
हो वहिनी या ना तुम्ही. आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आता आपण इथं पूर्वी आपण इथं ड्रेनेज लाईन टाकली होती, कॉन्क्रीटचं काम राहिलं होतं, तर आता आपण कॉन्क्रीटचं काम आपल्या त्या मीनाताईच्या घरापासून, तम्माच्या घरापासून असं आपण कॉन्क्रीट यामध्ये करून घेतोय. त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं खंदून व्यवस्थित कॉन्क्रीट करून देणार आहे, 3-4 इंची चांगलं मजबूत कॉन्क्रीट करून देणार आहे. ड्रेनेज लाईन झालेलीच आहे. ह्याच्याबरोबरीच आपण हिरव्या चाळीमध्ये शौचालयाच्या दुरुस्तीचं काम सुद्धा आमदार साहेबांच्या फंडातनं, CSR फंडातनं तो चालू होणार आहे उद्या दुरुस्त करणार आमदार फंडातनं.
मी जास्ती वेळ घेत नाही, पण मला एक समाधान आहे की कुठेतरी माझी स्थानिक आमदार निधी आपल्याला उपयोगी पडू शकली. आणि तसं या पूर्ण परिसरामध्ये साहेब आपण जवळजवळ गोखलेनगर असेल, जनता वसाहत असेल, जनवाडी असेल, लालचाळ, हिरवी चाळ, परत नीलज्योती, या सगळ्या परिसरामध्ये मी जास्तीत जास्त कामं ही कॉन्क्रिटीकरण, ड्रेनेज आणि पाणी या तीनच गोष्टीसाठी लावणे. बऱ्यापैकी हे तरी दिसतं, ड्रेनेज आणि पाणी तर दिसतच नाही, पण त्यातल्या त्यात मला समाधान आहे की जिथे खरी गरज आहे त्या खरे गरजेला आपण कुठेतरी योगदान देता आलं आणि त्याच्यासाठी स्थानिक आमदार निधी देता आली. काम हे चांगलं होईल, लवकर करून घेऊ, तुम्ही लक्ष ठेवून घ्या, म्हणजे हा रस्ता छान होईल. उद्या तुमच्या टॉयलेटचं पण काही काम सुरू होणार आहे तिकडे, ते सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करून घेऊ. आणि लाडकी बहिणीचं आपल्याला हे मिळालं का?
गणपती बाप्पा, ए रफी घे ना. अरे हे घ्या वहिनी घ्या.
चालतोय 3 किलोमीटर. कादरभाई या.
हे नंतर पेढा का
आणि कॉन्क्रीट खराब झाले. तर आता आपण आपल्या आमदारांना मी सांगितलं की दादा अशा अशा प्रकारे इथं अडचण आहे. आमदारांनी कधीच नाही म्हणाले नाही आतापर्यंत निधीला. लगेच सांगितलं त्यांनी या आठवड्यात मला निधी दिला. आता या निधीतनं आपल्या इथं नवीन ड्रेनेज लाईन होईल आणि ड्रेनेज लाईन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आभार कधी व्यक्त करायला तर आमदारांचे केले पाहिजेत. त्यांचे आता इलेक्शन आहे, तर त्या मतदानमध्ये आपण आभार व्यक्त करू आणि त्यांना अभिनंदन, आपल्या शुभेच्छा देऊ आपल्याकडनं सगळ्यांना. टाळ्याच्या गजरात सगळे स्वागत करू. ऐका,
आज आपण इकडे जे ड्रेनेज लाईनचं काम करून दिलं, जे सुरू होतंय ते चांगल्या पद्धतीने लवकर करून घेतो. आपला जे टॉयलेटचा विषय आहे ताई, तो सुद्धा आपण आता नवीन आपल्या CSR बजेटमधनं आपण त्याला फंड आयोजित केलाय, तो पण चांगला करून देऊ. आणि काही जरी झालं तरी आम्ही आहोत. काही वाटलं आता इथे पाचल आहेत, आमचे ओरसे आहेत, सगळेच आहेत इथे. त्यामुळे कुठलीही अडी अडचण आली तर मी सांगतो तुम्हाला, आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत.
सगळ्यांनी पाच पांडव सोसायटी मधल्या सगळ्यांचीच मागणी होती की या भागात ड्रेनेज लाईन सारखी चॉकअप होते, परत लाईटीचा काही प्रश्न असतो, अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत. पण त्यातलं आज महत्वाचं जे आपण टेंडर लावलंय ज्या कामाचं, ते म्हणजे इथल्या ड्रेनेज लाईनचं. ते ड्रेनेज लाईन वारंवार सचिन जाधव असतील, मामा असतील, धोत्रे मामा, शिवयमकर असेल, सारखे सगळ्यांचे फोन असायचे की बाबा इथली ड्रेनेज लाईन करून दे. त्यांचे आपण काय म्हणतो परतफेड केली पाहिजे. की आता येत्या इलेक्शनला त्यांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून ती परतफेड करू आणि त्यांनाच आमदार करू. गणपती बाप्पा.
पाच नारळ ठेव ना, कोण ठेकेल? पाच पाहिजे नारळ ठेकेले, फोडलेला अजून एक नारळ बघा.
हो, दारू बाप्पा.
मंगलमूर्ती.
तसंच व दोन शब्द.
सोसायटीमध्ये मला काम करायचं सौभाग्य मिळालं. थोडा उशीर झाला, पण आज ह्याला बजेट लावून आपण काम मार्गी लावलंय. लवकरच हे काम पूर्ण होईल आणि त्यातनं जो काही आपल्याला त्रास होतोय, या सर्व महिलांना जो त्रास होतोय तो आता होणार नाही, याची आपण दक्षता घेऊ.
जनता वसाहतमध्ये आपण 2-3 मध्ये मी गणपतीमध्ये गणपतीच्या अगोदर येऊन गेलो होतो. आपल्या सगळ्यांनी मला फरशीच्या कामाचे बजेट सुचवलं होतं. गणेशनी, ढेकणे काकांनी, सगळ्या मावशी तुम्ही सगळे होते. ड्रेनेज लाईन आणि आपले फरशीचं काम. तर आपले आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या बजेटमधनं आज आपण या ठिकाणी फरशीचं काम चालू करतोय. इथनं सगळ्या तुमच्या फरशा काढून घेणार. ही गल्ली आणि पलीकडची गल्ली सगळ्या फरशा व्यवस्थित ठेकेदारकडनं बसून घ्यायचं काम आपलं.
सेवा भागामध्ये आपण आता फरशीचं भूमिपूजन, फरशी बसवण्याचं जे आपण काम आहे त्याचं आता भूमिपूजन करतोय मावशी. त्यामुळं सर्वप्रथम आपल्या इथे काम करायची मला संधी मिळाली हे मी सौभाग्य समजतो आणि काहीतरी आपल्याला आपल्या स्थानिक आमदार निधीतनं त्याचा उपयोग होईल याचं समाधान जे मला लाभतंय त्याच्यासाठी मी आपला आभारी आहे. आणि एवढंच सांगतो की आम्ही सगळेजण इथं भारतीय जनता पार्टीचे सर्वच जण इथं आता उपस्थित आहेत. योगेशराव आता बोलले, आमचे ओरसे होते, आता राजूजी आहेत, इथे गणेश बगाडे आहेत आमचे, सगळेच आम्ही आता आपल्या सोबत आहोत, भंडारी आहेत. आणि काही जरी अडचण असली तरी मी अगदी अधिकाराने सांगतो की आपला आमच्यावरती अधिकार आहे. कुठलीही अडचण अडी अडचण असली तर तुम्ही आम्हाला संपर्क साधा. जे जे आमच्याकडनं शक्य होईल ते सगळे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे फक्त जमा झालेत का एवढे एक साधारणतः काही काही लोकांची झाली आहेत, काही लोकांची राहिली आहेत, पण ज्यांची ज्यांची राहिली असतील ते सुद्धा लवकर येतील. फक्त आपण कोणाची रजिस्ट्रेशन राहिली नाही का एवढं नक्की बघा. महिन्यांनी बंद होणार, 3 महिन्यांनी बंद होणार असं नाहीये. त्यामुळे सतत ही योजना चालू राहणार आहे.
तुम्ही तुमच्या हस्ते त्यांना कानाचं मशीन द्या. या मावशी, आता मशीन लावायचं ऐकायला येईल, मी खाली आवाज दिला की खाली यायचं
जास्त येईल ऐकायला.
नाही. हो हो हो.
आपल्या वस्तीसाठी एकदा सांगितल्यानंतर सगळी कामं मार्गस्थ करून दिलेली आहे. तरी हे काम न विसरता आपण पुढे 1.5 महिन्यांनी 2 महिन्यांनी इलेक्शन आहे, त्यावेळी वस्तीतला प्रत्येक माणूस आमदारांच्या मागे जायलाच पाहिजे की आज आपल्या घराचं काम झालंय म्हणजे आपण घरात बसलो हे चालणार नाही. त्यावेळेला मला पण लोक विचारणार आहे, मी योगेश भाऊ मला विचार, गणेश आपली वस्तीतली लोक कुठे आहे, त्यावेळेला कुणी मागं हटायचं नाही, आमदारांच्या मागे सर्वांनी यायचं म्हणजे यायचं.
गणपती बाप्पा,
आवाज येणार आहे जोरात, शाबास, जय नारायण, जय.
तुम्ही आवाज दिले खाली यायचं. आमदार साहेबांनी दिले. आता ऐकायला आलं की आमदार सिद्धार्थ शिरोळे.
पण आता समजा आपल्याला हे करायचं असेल ना तर मोठं बजेट लावावं लागेल, त्याला वेळ लागेल. आता करायचं काय?
पूर्ण पायापासूनच आपल्याला बांधकाम उचलावं लागेल.
हा हा, मी त्याला कालच शब्द दिला.
भले वेळ लागू द्या, पण फक्त फिक्स आपल्याला खालून ते वरपर्यंत डबल मजली झालं तर परफेक्ट कारण आपल्या इथं लोक कसं गरीब आहेत, त्यांचे फंक्शन पण व्हायला पाहिजे.
100%. नंतर मी जे काही होईल तेवढं बेस्ट पॉसिबल आपल्याला करून देतो.
एक दोन
एकदम करतो करतो.
स्लॅबचं पूर्ण म्हणजे फिक्स असतं, परत
सूचना केली की बाबा आमच्या सोसायटीत रस्ता, एक सीमा भिंत आणि सुशोभीकरण म्हणजे ब्लॉक्स बसवणे अशा 3-4 तक्रारी मला सांगितल्या. त्यामधलं पहिलं एक काम आहे ते म्हणजे इथलं सुशोभीकरण ब्लॉक बसवण्याचं. त्यासाठी मला आमदारांनी लगेचच निधी उपलब्ध करून दिला.
आपल्या एकता नगरमध्ये आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण भरपूर कामं पूर्वी केलेले आहेत, आता सुद्धा करणार आहोत. सगळ्यांनाच माहिती, मला तर सारखं वारंवार वालेराव काका, यादव काका, सगळ्यांचे कानांचे सगळ्यांचे फोन, सपनांचा सुद्धा फोन असतो सर्वांचा. तर आपलं सारखं त्याने मध्ये लाईट जात होती, त्यामध्ये आपला लाईटीचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. हा प्रॉब्लेम आपण रोज सकाळी उठलो की रोज सकाळी सोसायटी बंद, बिल्डिंग बंद मला फोन यायचा. साहेब अधिवेशनाला होते, मुंबईला होते, तरी सुद्धा आपल्या सोसायटीतल्या सगळ्यांशी बोलले, म्हणजे डोरे काका होते, सगळ्यांशी आमदार साहेब फोनवर.
राहुल जाधव यांचा विशेषतः सत्कार करण्यात येणार आहे आणि किरण वर्षे यांचा सुद्धा सत्कार करण्यात येणार आहे.
काय घेतलं?
दोन गणेश बगाडे भाऊ आणि योगेश भाऊ बादशाह यांच्या तिघांचे सत्कार करण्यात येणार.
आपल्या मंडळातर्फे
जे आता ब्लॉक बसवतोय आपण आणि सुशोभीकरण करणार आहे, त्यासाठी उपस्थित या परिसरातील सगळेच नागरिक बंधू आणि भगिनींनो, मला खूप आनंद वाटतोय की आज या कामाचं भूमिपूजन इथं पार पडलं आणि या एकतानगर परिसरासाठी करण्याचं मला सौभाग्य मिळालं, त्यासाठी मी आपले आभार मानतो. आणि आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे सहकारी, आता इथे योगेशराव आहेत, किरण आहेत, आमचे गणेश बगाडे आहेत, सगळेच जण आम्ही आपल्या नलावडे आपल्या सोबत आहोत. आणि काही वाटलं आपण लाईटचा पण प्रॉब्लेम आपण इकडचा सोडवला. जनता वसाहत या सगळ्या परिसरात जवळजवळ तब्बल 9 कोटी रुपयाचा आपण निधी आणली आणि ती वितरित करून बरीचशी कामं आता मार्गी पण लागली. समाधान हे की बऱ्यापैकी न दिसणारी कामं ड्रेनेजची असतील, पाण्याची असतील, अंडरग्राऊंड केबल्सची असतील, पेविंग ब्लॉक्सची असतील, सिमेंट आपलं ह्याचे कॉन्क्रिटायझेशनची असतील, अशी बरीचशी जी साधारणतः गरजेची कामं आहेत ती केली. काय फार मोठं केलं नाही, पण जे सर्वसामान्य लोकांना गरज वाटली ते करायचा एक प्रयत्न केला. आणि त्यामुळे पुढच्या सुद्धा काळामध्ये आपल्याला ज्या ज्या पद्धतीने मदत करू शकू तो प्रामाणिक मदत आम्ही सगळे मिळून करू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
कोटे इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की बाबा इथं आम्हाला ड्रेनेज लाईन करून हवी आहे आणि ब्लॉक बसवून हवे. तर मी आमदारांच्या कानावर घातलं की बाबा इथे या ठिकाणी आपल्याला बजेट उपलब्ध करून देण्याची, पण याची परतफेड करण्याची पण वेळ आलेली आहे. आजी तुम्ही पण एक नारळ फोडा या.
जास्त नाही, हळूच मारतोय. मंदिराच्या परिसरामध्ये आपण मला संधी दिली आणि मला समाधान आहे की कुठेतरी आपण एक काम सुचवलं आणि ते करण्याचं मला त्याच्यात यश मिळालं, त्याचं भूमिपूजन पार पडलं. आपल्याला एवढंच सांगतो की काही जरी अडीअडचण असल्या तरी आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत. आणि हक्काने सांगा, अधिकाराने सांगा आणि जे जे
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तुमच्या मंडळाला सुद्धा एक महत्वाचं काम करून देतोय आपण, ते म्हणजे इथल्या पायऱ्या. ते खास करून आमदार सिद्धार्थ शिरोळे त्याच्यात जास्त लक्ष घालतायत. जसं तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं त्या ह्याच्यात आमदारांनी ते मनावर घेतलेलं आहे. इथं 10 लाख रुपये उपलब्ध करून दिले ड्रेनेज लाईन आणि पलीकडं हे ब्लॉकसाठी. या मंडळाचे खरं इथले सर्व पदाधिकारी जे गोपाळकृष्ण विकास मंडळ चालवत आहेत ते सगळ्या पोरांनी वारंवार इथं प्रयत्न केला की इथं ड्रेनेज लाईन आणि सुशोभीकरणाची कामे व्हावी. त्यांनी मला सातत्याने सांगितलं, किरण भाऊ तू लवकरात लवकर इथे कामं पूर्ण करून. मी आमदारांना सांगितलं, आमदारांनी इथं बजेट टाकलं. आज खरं तर या इथं कामं होत आहेत त्यासाठी सगळ्यांनी आमदारांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. उशीर झाला आपल्याला. मंगल मूर्ती कोट जोरात.
गणपती बाप्पा.
पहिले कोणतरी इकडं 2 मिनिटं. तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. कुठल्याही अडीअडचणीला आम्ही सगळे मिळून आपल्यासोबत राहू. पाण्याचा टायमिंगचा पण विषय असेल तो पण आपण येणाऱ्या काळात बघून घेऊ. हा बऱ्याच दिवसा प्रलंबित जो प्रश्न आहे तो तुम्हाला योग्य पद्धतीने मार्गी लावून देतो. लाडली बहिणाचं आपलं झाले का तिकडं नोंदणी वगैरे इकडं कोणी केली?
पैसेच नाही आले.
पण येणार आहेत,
पण आमदार साहेब, अजून एक म्हणजे असं
असल्या पण ते येतील आणि ते निरंतर योजना आहे बरं का, नाही तर लोक म्हणतात ते थांबणारे थांबणारे, असं काही नाही आहे,
ते कसं बातम्यांना जे दाखवतं आम्ही तेच खरं मानणार ना.
अजिबात नाही. मी सांगतो तुम्हाला अगदी 1500 दर महिना पुढचे 5 वर्ष येत राहणार आहे, काही टेन्शन नाही. त्यामुळे त्याचा लाभ सगळ्यांनी घ्या.
बरं, अजून एक असं.
या 3 बिल्डिंगचं ड्रेनेज लाईनचं काम आपले आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या प्रयत्नातून आपण या ठिकाणी आपल्या नीलज्योती सोसायटीमध्ये करत आहोत. या ठिकाणी आपण नीलज्योती सोसायटीमध्ये बरेच आपण कामं चालू केलेली आहेत. खालच्या LIGच्या चारही बिल्डिंगला आपण पाण्याची लाईनीचा प्रश्न होता बरेच वर्ष, तो पाण्याच्या लाईनचा प्रश्न सोडवला. आपल्या नीलज्योतीच्या 5 बिल्डिंगला आपण पाण्याची टाकी बांधली, त्याचं उद्घाटन आपल्याला नवरात्रामध्ये करायचंय. आता मोहन साहेब आपले गावलकर मामा या ठिकाणी ड्रेनेज लाईनच्या कामाचा शुभारंभ आपल्या आमदार साहेबांच्या बजेटमधून करत आहोत. आपण इथं भरपूर कामं केलेली आहेत. आता आमदार साहेबांची आता आपली निवडणूक लागेल दिवाळी, त्यामुळे मी आलो, आमदार आले, आम्ही पोहोचलो बिल्डिंगमध्ये, तरी वाट न बघता ज्या दिवशी निवडणूक आहे त्या दिवशी आपल्या सावित्रीबाई फुलेमध्ये जायचं. आपले आमदार सिद्धार्थ शिरोळे यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
नाही, आता खूप उशीर झालाय. मध्ये मला बराच वेळ यायची संधी मिळाली. पहिले आपल्या आशा अपेक्षा खूप होत्या आणि माझ्याकडे तेवढी निधी नव्हती. हळूहळू जसा काळ ओळखत गेला तसा तसा निधी मिळत गेली आणि बरीचशी कामं होत गेली. आणि त्यातलाच आज एक भूमिपूजन आज इथे पार पडतंय. आमचे सतीश बहिरट आहेत, योगेशजी बाचल आहेत, गणेश बगाडे आहेत, किरण ओरसे आहेत, उपस्थित आमच्या विकास डाबी आहेत इथे, शाहरुख शिंदे आहेत, संतोष काळे आहेत, उपस्थित सगळेच नाईक आहे, अजून कोण राहिलं, रमेश भंडारे आहेत, उपस्थित सर्वच. आणि ह्या नील ज्योती सोसायटीमधले सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, मला खरंच आनंद आहे की मी बऱ्यापैकी काही ना काहीतरी ह्या सोसायटीमध्ये काम करू शकलो. आणि
काम करत आहे म्हणून बरं का, सिद्धार्थ काम करत आहे म्हणून पुन्हा पुन्हा बोलवलं.
नाही नाही, त्यामुळं मला हे समाधान आहे, हे समाधान आहे. त्यामुळे कुठं तर आपण काहीतरी प्रयत्न करतो आहे.
ऋणानुबंध आहेत म्हणून बोलवलेलं आहे.
नाही नाही, अगदी. आणि मला सारखं यावंसं वाटेल, अजून यावंसं वाटेल. मला शेवट पुढच्या ह्याच्यात ही आपल्याला भिंत पण करून द्यायची,
भिंत पण करून द्यायची आणि
पाठीमागची.
ती पण मला माझ्या मनात आहे.
मंदिराला शेण करून द्यायची.
आणि पुढच्या आता काय आलं, मी पण 5 वर्ष आमदार राहिलो, तर मला निधी शासनाकडे कशी आणायची हे कळालंय. बस व्यक्त करतो, आपण जे प्रेम, आदर, सन्मान गेल्या 5 वर्षामध्ये आपण मला दिला त्याच्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
त्या जवळकर मामा आला बघा.
हा, करू ना, झालं झालं ना. हो वहिनी या.
थांब ताई, थांब, थांबा ताई, थांबा.
उलट सगळे राऊत दादा नाही घेतलं ना. काकोडी करूया.
ते पण घे, हा तो पण काका, तो पण
ते का थांबले हो या.
या एक राहायला.
वा. या. खाली घे, खाली जरा असं या. आमदार साहेब हात लावा.
आनंद.
नाही नाही, काही नाही ना.
आता घ्या समजून तुम्ही सगळ्यांनी, लयच उशीर झालाय. चला, बाकी दोन महिला दोन पुरुष सगळ्यांनी करा. आज खऱ्या अर्थाने आपलं जुना बाजार ते आपलं पाषाण असेल, या पट्ट्यात आमदारांनी 10 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल आपण आमदारांच्या सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करून अभिनंदन करूया. आणि आता जसं आमदारांनी आपल्या वेळेला उभे राहिले, त्यांनी तो निधी दिला, एक वेळ आता आली की त्यांचं इलेक्शन आहे पेक्षा आपल्याकडनं. आणि आमदार आता आज एक काम केलं, उद्या पुढची 10 कामं करतील, हा विश्वास आहे आपल्याला, मला तरी आहे, तुम्हालाही असला पाहिजे. आणि मी आता कुदळ मारतील आमदार आणि मग पुढे दोन शब्द बोलतील आणि मग पुढे आम्ही निघू.
हो, बंद होणार आहे, बंद होणार आहे असं काही होणार नाही, निरंतर चालणार आहे.
बोला.
बरं, जरा वयस्कर कुणी असलं 65च्या वर तर त्यांना वयोश्री म्हणून योजना आहे, वयोश्री, त्याच्या अंतर्गत 3000 रुपये डायरेक्ट थेट खात्यात येतात. तर तुम्ही त्याची माहिती घ्या आणि त्याचे डॉक्युमेंट फक्त सबमिट करा. काही समजा काठी घ्यायची असेल, काही समजा इयरिंग हे घ्यायचं कुठलं, आणि हे काम तर छान करून देतो, तुमचा हा प्रश्न सोडून देतो, पण तुमच्या पाण्याचा पण प्रश्न लवकरात लवकर सोडवतो आणि आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत एवढं फक्त विश्वासाने सांगतो. काही वाटलं अर्ध्या रात्रीत तर तुम्ही हक्काने सांगा, आम्ही सगळेजण इकडे तुमच्या सोबत आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
करतो, करून घेतो, बजेट पण माझ्याकडे आहे त्यामुळे ते करून देतो आणि तुम्हाला पोल लावून लाईटचं पण काम करून देतो. दोन कामं करतो.
पण तुम्ही असं बोलून गेले होते की लाईन साफ करून
नाही नाही नाही, त्याला आता बजेट आलं मला, आता मी बजेट आणलंय त्यामुळे तुम्हाला कामच करून देतो मी ते.
आता इतके दिवस शौचालय घरात बांधून
हा, ड्रेनेज लाईन 100% ड्रेनेज लाईन करून देतो तुम्हाला. काय रे, बरोबर 100%. हे लाईटचं चेतन बघून गेले, लाईट लागली निरंतर. मोदीजींनी स्पेशली महिलांसाठी काढली, सगळ्या राज्यांमध्ये केली. घ्या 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 तुम्ही घ्या.
गणपती बाप्पा.
मागण्यावरनं इकडं मंदिर झालंय आपल्या या सगळ्या भागाकरता गणपती मंदिरही आमदारांनी करून दिलं. मागच्या वेळेस आपण या जिमला पेंटिंग करून दिलं, जिमचं काही सामान्य देणार आहे पुढच्या टप्प्यात. असं एक मुख्य मागणी होती ती फरशी बसवून द्यायची. तर या पट्ट्यात मागे एक फरशी बसवायचं काम आहे, इकडे एक आहे. त्या दोन्ही कामासाठी या मंडळाच्या सगळ्या पोरांनी, सचिन बोलाडे, आपला अशोक झडपे, या सगळ्यांनी मला नेहमी वारंवार सांगितलं की इथं फरशी बसवून दे. फरशी बसवून दिल्याने की तुमचं जे स्वच्छता इथं राहते ती राहील. या उद्देशाने मी आमदारांना सांगितलं. तर आता जसं मंदिर केलं तसं महिलांचा एक प्रश्न आहे, तिथं फरशी बसवली पाहिजे. आणि याची परतफेड आपल्याला अशी करायची आहे, जसं की आमदारांनी इथं मंदिर बांधून दिलं, जिमचं साहित्य, पेंटिंग असं सगळं देत आहेत, ते कधी नाही म्हणेल नाहीयेत. पण आता त्यांना द्यायची वेळ आलेली आहे. आता त्यांचं इलेक्शन आहे दिवाळीत, त्या इलेक्शनला कमळ चिन्ह दाबून आमदार सिद्धार्थ शिरोळे ही पुन्हा पार्टी आपल्या इथं आली पाहिजे. त्यासाठी पुन्हा टाळ्या वाजवून त्यांना मतदान स्वरूपात आपण निवडून द्यायचे. आता मी माननीय आमदारांना विनंती करतो.
ते प्रामाणिक प्रयत्न गेल्या 5 वर्षामध्ये आपल्याशी संपर्क ठेवून काही ना काहीतरी विषय सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला, आम्ही सगळ्यांनी केला. योगेशराव असतील, किरण असतील, आमचे सतीश पाटील असतील, भंडारे आहेत, सचिन आमचा इकडं सगळ्या समस्या भाजपच्या वतीने तो चांगलं काम करतो आणि इकडच्या समस्या सारखं फोन करून सांगत असतो. आपल्या या मंजू मित्र मंडळाचं शेवट शेवट बघा कसं असतं कधी कधी की जसं जशी टर्म संपते तसं तसं जी राहिलेली पेंडिंग कामं ती पण समोर येतात आणि ती कंप्लीट करायला मिळतात. तसंच मंजू मित्र मंडळाचं मंदिर आहे, माझ्या पण स्मरणात राहील की एक छान मोठं आणि तू आत्ताच त्यांनी सांगितलं की अतिशय चांगलं काम, आपले ठेकेदार पण इकडे आहेत, त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. जोशी नरे
नाही, सोनू.
सोनवणे, त्यामुळं काही ना काहीतरी प्रश्न सोडवलेत, अनेक अनेक प्रश्न अजून आहेत, ते सुद्धा भविष्यामध्ये नक्की सोडवू आम्ही सगळे मिळून, एवढे आपल्याला ग्वाही देतो. आणि असंच तुमचं स्नेह प्रेम हे आमच्या सगळ्यांवर, आमच्या सगळ्या या कार्यकर्त्यांवर राहून द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
काय वाटत बाप्पा मंगल मूर्ती ते करून द्या ना, करून द्या.
नाही, बरेचदा बरेचदा काय होतं,
काय वाटलं ना मला सांगा, नाही तर अशोकला, सचिनला सगळे सांगा.
नाही नाही, बरेचदा काय होतं की जे लोक काम करायला येतात ना, तर तेव्हा ते सांगतात की हे आमच्याकडे नाहीये, हे आम्ही नाही करू शकत,
हॅलो, हो हो.
नाही नाही करू.
तुम्ही ह्याचे चार्जेस वेगळे लागतील.
आता इथे सचिन आहे, मी सांगतो सगळेजण आपण लक्ष ठेवा, ठेकेदार चांगला आहे, अगदी सगळं सहकार्य करेल.
नाही, पण कधी कधी काय होतं की हे लोक अवेलेबल नसतात, त्यावेळेस मग असं होतं की नाही ह्याचे.